Good morning मित्रांनो, आज आपण निघालो आहोत एक जबरदस्त आणि भन्नाट पावसाळी ट्रिपसाठी, मालाड ते Khopoli. आजचा आपला सफर सुरू करणार आहोत बाईकवरून. आज आपल्यासोबत आहेत आपले सहयोगी मित्र भूषण कदम आणि त्यांच्यासोबतच त्यांचे जवळचे मित्र मनोज. आम्ही मलाडवरून सकाळी लवकर निघालो, कारण पावसात बाईक चालवणं थोडंसं मजेदार असतं. परंतु आमचं नशीब एवढं खराब की आज पाऊसच नव्हता, कडकडीत ऊन. आम्ही पावसाचा खूप वाट बघितली, पण पाऊस काय आला नाही. पण आला विक्रोली आणि पुढे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आम्ही पकडला. तिथून पुढे आम्ही घेतला Mumbai Pune एक्सप्रेसचा ओल्ड हायवे रस्ता, म्हणजेच Khopoli ला जाण्याचा सहज आणि सोपा मार्ग. एकंदरीत ऐंशी ते नव्वद किलोमीटर अंतर आहे आणि बाईकवरून सुमारे दोन ते अडीच तास लागतात. थांबत थांबत गेलात तर साधारण तीन तास. आजची आपली बाईक राईड असणार आहे के टी एम adventure टू फिफ्टीवरती. खरंच ही बाईक चालवायला खूप मजा येते आणि एकदम कम्फर्ट. आणि रस्ता बघा मित्रांनो, आज क्लायमेट एकदम क्लीन आहे. आम्ही जे आहे ते एकदम आरामात चालवत आहे, परंतु सांभाळून मित्रांनो. हे बघा, असे ॲक्सिडेंट्स तुम्हाला या रस्त्यावरती बघायला भेटतील. त्यामुळे तुम्ही कोणतीही बाईक असो सांभाळून चालवा आणि आजूबाजूला लक्ष द्या. Let's go. So मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, समोरच आहे Lonavla आहे आणि इथूनच बघा हा गेट दिसतो जो इथून आपण Khopoli मध्ये एंटर करतो लेफ्ट साईडने. चला, लेफ्ट साईडने इथून आपण Khopoli मध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसायला दिसतं की गगनगिरी महाराजांचं मठ सुद्धा इथे आहे आणि समोरच बघा सुंदर असं Lonavla आणि हा Khopoli चा मार्केट आहे. जर का तुम्हाला इथे मार्केटमध्ये जर waterfall वरती तुम्ही जाताय आणि काही कपडे क्लोथ्स वगैरे आणले नाही तर तुम्ही या मार्केटमधून सहज तुम्हाला शॉर्ट्स वगैरे अवेलेबल आहेत. सो मित्रांनो, आम्ही गुगल मॅपच्या भरोशावरती आलो आणि इथे आल्यानंतर समजलंय की हे बघा रस्ता समोर बंद आहे सो गुगल मॅप जो आहे तो आपल्याला लेफ्ट दाखव दाखवतो. आपण लेफ्ट न घेता सरळ सरळ जायचं. सरळ सरळ रस्ता तुम्हाला डायरेक्ट Khopoli waterfall म्हणजेच झेनिथ waterfall कडे घेऊन जातो. हा बघा, हा असा रस्ता आहे. बाजूने जी आहे ती छोटीशी रिव्हर आहे, परंतु पाऊस नाही आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि पाऊस कमी आहे, म्हणजे आज पडलाच नाही, त्याच्यामुळे जरा ऊन आहे खूप आणि खूप जोराचं ऊन लागतंय. सो तुम्ही लेफ्ट घेऊ नका, सरळ या डायरेक्ट. हा डोंगर बघा तुम्ही, बघा लक्षात ठेवा, या डोंगराच्या दिशेने या आणि सरळ एंडला डायरेक्ट waterfall आहे. सो चला बघूया किती लांब आहे इथून. सो फायनली मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहोत झेनिथ waterfall च्या पार्किंगवरती. जास्त नाही, तो लेफ्ट आपण न घेता जर पुढे आलो तर हार्डली पाच ते दहा मिनिटाचा आहे आणि हा छोटासा असा ऑफ रोडिंगचा जो आहे तो रस्ता आहे. सो आहे पाच मिनिटं.
पब्लिक कसं होतं जंगलात फोर व्हीलर लावलं तर काम आहे. अच्छा, ते ट्रेकिंगला ऑलरेडी आलेले आहेत पब्लिक.
तर आज आपण जाणार आहोत खोपोलीमध्ये असलेल्या रेल्वे ट्रॅकच्या बाजूलाच असलेला एक सुंदर असा waterfall म्हणजेच केपी waterfall आणि त्याच्या बाजूलाच आहे एक झेनिथ waterfall. तर आज आपण दोन्ही waterfall जे आहेत ते कव्हर करणार आहोत. तर चला. सो मित्रांनो, ही आहे पार्किंग आणि ह्या साईडने आपण जाणार केपी waterfall आणि ह्या साईडने आपण जाणार झेनिथ waterfall. तर झेनिथ waterfall जो आहे तो दहा मिनिटाच्या अंतरावरतीच आहे आणि केपी waterfall जो आहे तो इथून फोर्टी फाय मिनिट्सच्या अंतरावरती आहे. तर पहिला आपण केपी waterfall जाऊया, कारण थोडी चढाण वगैरे आहे तिथे, त्याच्यामुळे आम्हाला त्या गाईडनी सजेस्ट केलं की तुम्ही आधी केपी waterfall जावा, नंतर मग झेनिथ waterfall या, ते एकत्र काय बाजूलाच आहे. आणि पाऊस नाही आहे, थोडा क्लायमेट एकदम कूल आहे, चिल. आणि बघू शकता आज आपल्यासोबत आहेत माझ्या बायकोची बहीण प्राप्ती आंबेकर आणि ह्यांना तर तुम्ही ओळखतच असाल, आपल्या Devkund ब्लॉगमध्ये एकदम घराला घरपण देणारे भूषण कदम उर्फ बी एस के आणि हे त्यांच्या
I am B S K आणि हे खूप लांबून चिंचपोकळीवरून आलेले मनोज मोरे.
त्यांच्या वाडीमधले मनोज मोरे. त्यांना त्यांनी आमचा देवकुंडचा ब्लॉग बघितला, ते इन्स्पायर झाले.
त्यांचे त्यांचं तुम्ही हे बघू शकता, हे बघा, आपला ऍटिट्यूड घरी ठेवायचा.
आपला ॲटिट्यूड घरी ठेवून ते आलेत फिरायला.
बरोबर.
ते
आमच्यावर आमच्यावर फिरताना माणसं बघा किती तृप्त घेऊन येतात, की एक संदेश घेऊन येतात की ॲटिट्यूड घरी ठेवायचा आणि मित्रांसोबत, आमच्यासोबत, the Sam explorer सोबत फिरायला निघा. असं तुम्ही का
ते आमच्या देवकुंडचं ब्लॉग बघून जे आहे ते इन्स्पायर झाले आणि फर्स्ट टाइम ते ट्रॅक करायला आले. बघू शकता तुम्ही, शूज वगैरे एकदम प्रॉपर घेऊन मनामध्ये एक जल्लोष आहे त्यांच्या, एक जिद पकडले त्यांनी की फिरणार, यांच्यासोबत एक्सप्लोर करणार.
एक जिद्द फिरणार
तर
आणि असं तुम्ही पाहत राहा आणि आमच्यासोबत अगर जॉईन करायचं असेल तर नक्की तुम्ही जॉईन करा,
तर the explorer Samla message करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बघा मित्रांनो, किती सुंदर असे डोंगर, छोट्या छोट्या रिव्हर आहेत.
हे बघा किती निर्मळ पाणी
पाणी बघा एकदम, हे पाणी तुम्ही पिऊ पण शकता, मॅगी वगैरे बनवायला यूज करू शकता. अत्यंत सुंदर. तर चला आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आज. Let's go.
असेल तर काही करता येईल. रस्ता बघू शकता, निमुळता वाट आहे, रस्ता थोडा स्लिपरी आहे, तर तुम्ही जरा बुट घालून याल तरी ट्रॅकिंगचे शूज तुम्ही प्रेफर करा.
म्हणून मित्रांनो, भले हे बघा जास्त तुम्हाला वाटत असेल हे वुडलँडचे वगैरे असे महाग शूज आहेत, पण नाही, फक्त पाचशे रुपये. आणि जर का तुम्हाला हे घ्यायचे असतील तर गोरेगाव स्टेशनच्या इथेच आहेत, लॉर्ड्स कॉलेजच्या बाजूला समोरच तिथे आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता शूज. पावसाळा निघेल एवढे स्ट्रॉंग आहेत आणि एक इंच हाईटसुद्धा तुमची वाढवेल. सो तुम्हाला कॉन्फिडन्स येईल भरपूर. हे बघा, मोठी चढण आहे मित्रांनो, उंच असे थकवा जाणवतो थोडा थोडा, पण मजा येते. आपल्या चिकू मॅडम बघू शकता मित्रांनो, अशी चढण आहे जे उतरायला थोडं टफ पडते, चढायला सॉरी. आणि हा असा वरतून नजारा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, नजारा एकदम सुंदर आहे. फक्त ट्रेकिंग आहे मित्रांनो, तर तुम्ही ट्रेकिंग म्हणजे थोडी हार्डकोर ट्रेकिंग आहे. सो तुम्ही तुमच्यासोबत रोप वगैरे कॅरी करा, सो ते बेस्ट आहे तुम्हाला रोप जर असेल तुमच्याकडे तर. बाकी नजारा बघा मित्रांनो, हे पूर्ण Khopoli आहे. Khopoli Khopoli आपली प्रो ट्रे प्रो आहे भाई, प्रो प्रो ट्रेकर आहे, आमच्यापेक्षा पहिला पुढे आले.
आणि आत्मविश्वास.
तर मित्रांनो बघा, आपली जी आहे ती ट्रेक सुरू झाले आणि ह्या ट्रेकिंगच्या माध्यमातून म्हणजे जेव्हा तुम्ही ट्रेक करत असाल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की तुम्ही जे आहे ते अंदरबान ट्रेकमध्ये आहात, कारण पूर्ण बघा आजूबाजूला पूर्ण जे आहे ते जंगल आहे. जसं अंदरबान ट्रेकमध्ये असतं तसंच जंगल आहे इथे पण. आणि बघा
क्लायमेटमध्ये ऊन आहे, पण या जंगलामध्ये भरपूर झाड असल्या कारणामुळे हे बघा ह्या पॅचमध्ये आपल्याला ऊन दिसला आणि मध्ये एकदम काळोख, भन्नाट असा काळोख आहे. तर सुंदर आहे ट्रेकिंग. हा मध्ये थोडा पॅच आहे एक, जिथे तुम्हाला थोडं जाणवायल की रिअल ट्रेकिंगचे शूज तुमच्याकडे असले पाहिजेत, पण ह्या चप्पलने त्या ट्रेकिंगच्या शूजची धजिया उडवली आहे आणि पुन्हा एकदा दाखवून दिलंय की ट्रेक करताना जे आहे ते जिद असली पाहिजे, शूज वगैरे डझंट मॅटर.
नाईकी बेस्ट आहे.
तर चला जाऊ जाऊन बघूया केपी waterfall किती सुंदर आहे ते आणि तुम्हाला आम्ही लवकरच दाखवू. सो पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सांगा की तुम्हाला हा waterfall जे आहे ते कितीपर्यंत सुंदर वाटला आणि तुम्ही या waterfall वरती कधी भेट देताय. सो चला तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे आज पण इंटरव्ह्यू घेऊया आपल्या भूषण कदम यांचा की त्यांना कसं वाटतंय या waterfall वरती आणि त्यांचा अनुभव आतापर्यंतचा आपण विचारूया त्यांना.
विश्रांतीनंतर सेंटर आहे. अं, सकाळी निघालोय आम्ही अं, सुमारे सात वाजता. सात वाजता ना एकदम सुंदर अशी बाईक राईड करत अं, आम्ही आलेलो होतो आणि तिथे आम्हाला माहिती पडली की इथे फोर्टी फाय मिनिट चालल्यानंतर एक सुंदर असा waterfall आहे आणि त्याच्यानंतर आम्ही जो waterfall तुम्हाला सांगितला होता, जो एक्सप्लोअर करणार आहे, त्यासाठी पण आम्ही जाणार आहोत. पण आम्ही विचार केला की पहिले ऊर्जा आहे, सकाळ आहे, तर मोठा waterfall तयार करून घेऊ. पाहू शकता तुम्ही आतापर्यंतची ट्रॅक. फक्त विश्रांती करत करत जा, जास्त चालू नका, थकू नका. ट्रॅकमध्ये मेन मुद्दा हा आहे. त्यामुळे या एक्सप्लोअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि ब्लॉग पाहण्यासाठी पाहत राहा the Sam explorer.
तर मित्रांनो, हे होते आपल्या भूषण कदम यांचे दोन शब्द आणि थोड्या टायमानंतरच आपण आपले बाकीचे जे सहयोगी मित्र आहेत त्यांच्याकडून पण आपण घेऊया की त्यांना इथे येऊन कसं वाटतंय आणि आपण पुन्हा एकदा आपल्या waterfall ची जे आहे ते सुरुवात करूया. सो मित्रांनो, हा बघा ब्रिज, हा तो फ्रेम फेमस ब्रिज आहे जो तुम्ही बघितला असाल, परंतु waterfall वरती मित्रांनो जे आहे ते पाणीच नाही. हा बघा, हा आहे तो waterfall, Zenith waterfall, K P waterfall, पण पाऊस नसल्या कारणामुळे मजा नाही. तर बघूया आता आम्ही थोडं डिस्कस करतो इथे काय करायचंय.
खाली कसं जायचं?
आता खाली जायचं.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा एक के पी waterfall आणि हा तोच फेमस ब्रिज आहे ज्याच्या ब्रिजवरून तुम्ही waterfall चा मजा घेऊ शकता. परंतु पाऊस नसल्यामुळे इथे waterfall ला जे आहे ते पाणीच नाही आणि कोणच नाही आहे waterfall वरती, फक्त आम्ही चालू आहे. सो पाऊस नसल्या कारणामुळे हा waterfall तुम्ही अवॉइड करू शकता सध्या तरी. आणि या waterfall ला जाण्याच्या ऐवजी तुम्ही जे आहे ते झेनिथ waterfall ला जावा. क्लायमेट जे आहे ते सुंदर आहे, फोटो वगैरे काढण्यासाठी प्रॉपर आहे एकदम. ट्रेक पण जे आहे ती सुंदर आहे, पण waterfall नो मजा. चला आपण आता परत जे आहे ते जाऊया. हे बघा निराशा चेहऱ्यावरती एकदम निराशा दिसून येते.
एवढं आम्ही जिद्दीने चढलो पण पाणी नसल्यामुळे पूर्ण निराशा झालेली आहे.
इथे अक्षय कुमारची फेवरेट पोज आहे ते देताना. चला आता आपण जाऊ हिच्या जवळच असलेल्या हा झेनिथ waterfall, तिथे जे आहे ते पाणी वगैरे आहे, तिथे मजा करू. Let's go, bye bye K P fall. जेव्हा परत पाऊस असेल आणि तू ट्रेंडिंगमध्ये असशील तेव्हा आम्ही परत येऊ. सध्या बाय. मित्रांनो बघू शकता वंदे भारत. मित्रांनो बघू शकता, तुम्हाला वाटतंय थोडं हे आहे, पण जे आहे ते पाय तिथे सरकत आहेत, त्याच्यामुळे एकदम हळूहळू या, काय टेन्शन नाही. आणि इथे डायरेक्ट सुंदर अशी दरी आहे.
आता बसून या. पाय बघ एकदम दाबतोय.
सुंदर असा ट्रेकचा अनुभव घेताना माझे संयोगी. हा चला फायनली रिटर्न आलो. आता आपण जाऊया मित्रांनो झेनिथ waterfall कडे, जो अतिशय सुंदर waterfall आहे. आणि त्या waterfall चं नाव घेतल्यावरती आमच्या अंगामध्ये पुन्हा एकदा जल्लोष तयार झालेला आहे. आणि तेवढ्याच उत्साहाने जेवढ्या केपी waterfall ला आम्ही गेलेलो तो फ्लॉप झाला, पाणी नाही. आता आम्ही चाललो झेनिथ waterfall कडे, तिकडे जाऊन आम्ही तुम्हाला दाखवू की कशी मजा करता येते.
मजा करताय त्या एवढंसं पॅच फक्त संपू द्या, मग त्यानंतर तुम्हाला दाखवतो आम्ही किती मजा केली.
Let's go. हा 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 फक्त हा पॅच संपू द्या, कारण आमची इथे फाटली आहे, कारण आम्ही भरपूर टायमानंतर.
हा, we did it, we did it. आणि मित्रांनो बघू शकता आम्ही केलेलं आहे.
तर मित्रांनो फायनली आम्ही केलंय. हा मित्रांनो, मी नेहमी बोलत आलोय की चप्पल नाही वगैरे आपण करू शकतो ट्रेकिंग, पण आज इथे जाणवलं की नाही चप्पल नाही, जरा तुम्ही थोडे पैसे खर्च करा आणि घ्या ट्रेकिंग.
तुम्हाला दाखवलं कसं बसून उतरायचं, कसं चढून उतरायचं. हे सुंदर उदाहरण नाही, तुम्ही उदाहरण मग बघू शकता.
हा नाही बघा, पण हिने हिच्या मनामध्ये जिद्द होती आणि ती ती बोलली काय शूज बीज काय नाही मी नाही करणार, आणि तिने करून दाखवलं.
अगर तुम्ही मराठमोळे मराठमोळे जिद्दी असाल हे करणारच.
आणि मग तिचं बघून आम्हाला ओ my God परत एकदा आमचा जोश जोश तयार झालेला आहे.
हा बसा, वापस आलेला आहे.
आणि आम्ही आता जाणार आहोत.
आता बघू शकता आम्ही कशा उड्या मारतोय.
आता आम्ही उड्या मारतो, तुम्हाला माहिती आहे आम्ही घाबरत नाही. चला मित्रांनो let's go. मित्रांनो इथे तुम्ही मका आणि पाणी बॉटल घेऊ शकता या काकींकडे. आणि दोन waterfall नाही जाताना घेऊ, आता नको आता. सो आता आम्ही पाणी बॉटल वगैरे घेऊन चाललो आहोत झेनिथ waterfall कडे. तर मित्रांनो, केपी waterfall सध्यासाठी बंद ठेवलं. आता आम्हाला इथे बाहेर पोलीस भेटलेले, ते पण बोलले की तिकडे जाऊ नका, कारण तिकडे पाणी वगैरे नाही आणि थोडं रिस्की आहे या टायमाला. काहीतरी थोडा मोठं शॉर्ट झालाय तिकडे असं वाटतंय आम्हाला. सो हे बघा, फॅमिली वगैरे पण इथे येऊ शकते. आता पाणी पाऊस नसल्या कारणामुळे ह्या रिव्हरला जे आहे ते पाणी खूप कमी आहे, नाहीतर ही रिव्हर जी आहे ती मित्रांनो पूर्णपणे भरलेली असते आणि इथून क्रॉस करणं जे आहे ते थोडं डिफिकल्ट होतं. परंतु आता पाणी नाही, कमी आहे, कमी आहे, त्याच्यामुळे आपण आरामात इथून जाऊया. हळूहळू या मित्रांनो. बघू शकता माझ्या मागे आपले प्रो भाय, प्रो प्रो ट्रॅकर आहे आपल्यासमोर. Let's go मित्रांनो. बघू शकता हा बघा झेनिथ waterfall. आता दहा मिनिटाच्या ट्रेकिंग नंतर आपण तिथे पोहोचणार आहोत. जास्त काही लांब नाही असं आम्हाला त्या काकांनी सांगितलं, दहा मिनिटावरती आहे आणि तिथे जाऊन तुम्ही मजा करू शकता. सो चलो let's go. हा मित्रांनो, खूप इथे हा रस्ता जो आहे ना तो मजा एकदम, हा हा भारी आहे एकदम. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ते पूर्णपणे पाणी असतं, परंतु आज जे आहे ते पाण्याचा प्रवाह जो आहे तो कमी आहे. हे बघू शकता भूषण कदम. हे जर तुम्हाला तुम्ही कितीही लांब असले तरी आपल्याला हे मोठेच दिसतात, कारण यांची हाईट जी आहे ते खूप जास्त आहे. जवळजवळ हे सिक्स पॉईंट नाईन आहेत आणि सिक्स पॉईंट फोर आहेत मित्रांनो. आणि ह्यांचा उपयोग आम्हाला होतो पाण्याची जी खोल आहे ते टेस्टिंगसाठी. आधी आम्ही ह्यांना पाठवतो पाण्यामध्ये, हे जातात आणि बघतात, हा चला यांच्या कमरेपर्यंत पाणी येतंय म्हणजे आमच्या मानेपर्यंत येतं ते पाणी.
आणि त्यांना हे पण झालं ते किती उत्कृष्ट स्विमर आहे.
स्विमर आहे हो. सो मित्रांनो हे बघा, अशा जो आहे तो ट्रेकिंग. मित्रांनो हे बघा, अत्यंत सुंदर, हा, हा, हा.
हो, हळूहळू.
अत्यंत सुंदर. बघा पाणी बघा मित्रांनो, एकदम क्लीन आहे आणि खूप सुंदर आहे पाणी. आणि मित्रांनो ट्रेकिंग करण्याची जी आहे ते इथे खरी मजा आहे. मला असं वाटतं आपण इथून न जाता तिकडनंच गेलेलं बरं आहे, कारण हा मला वाटतं आपल्याला घेणार नाही रस्ता. आपले सहयोगी मित्र जातात पुढे रस्ता बघायला, काय सीन आहे ते जरा बघून येतील रस्ता आणि मग नंतर आपण जाऊया. तोपर्यंत तुम्ही हाय हाय ते बघ ते काकी तिथे चालले, चला चला चला. सो मित्रांनो आता माझ्या दूरदृष्टीच्या नजरेतून मी एका काकींना बघितलंय तिकडे, त्या जात आहेत पुढे. सो म्हणजे रस्ता आहे आणि आपण जे आहोत ते जाऊ शकतो या रस्त्यावरून. आहे मित्रांनो रस्ता आहे, सो घाबरायची काहीच. हम्म वाव.
हो हो हो
इकडा बघ. इकडनं का इकडनं?
ते बाय हे ते बघा, आपले मित्र हे त्या रस्त्याने आले आणि आपण या रस्त्याने आलो. सो आमचा रस्ताच करेक्ट होता.
इकडनं होतं काय?
तुम्हाला माहिती आहे, आम्ही कधी चुकत पण नाही. आणि हे बघा आपले pro trader, sorry pro trekker Chiku.
इथे आहे का काय?
बघ जरा चढून. थांबतोय ना?
हा, हे चालतं
चला.
होतं खाली तेव्हा नाही वाटली.
सो मित्रांनो, आता जे आहे ते आपण चिकूकडनं दोन शब्द घेऊया की तिला ह्या ट्रेकिंगमध्ये येऊन कसं वाटतंय. सो
ट्रेकिंग मध्ये येऊन खूप छान एक्सपिरियन्स आहे, तुम्ही पण एक्सपिरियन्स घ्या आणि the Sam एक्सप्लोररला लाईक करा, सबस्क्राईब करा.
सो तुम्हाला ह्या ट्रेकिंगमध्ये कसं वाटतंय? तुम्ही आज जे आहे ते तुमच्या नेहमीचेच नायकीचे शूज घालून आलात, तुम्ही तुमच्या कम्फर्ट कम्फर्ट झोनमध्ये आहात.
मस्त मस्त. येस, कम्फर्ट झोन हा मोर.
तर तुमचं काय बोलणं आहे, ट्रेकिंगचे शूज जे आहेत ते कॅरी केले पाहिजेत की?
हा, ट्रेकिंगचे शूज कॅरी केले पाहिजे, पण अं, हळूहळू, पण कधी कधी, नाहीतर बिना चप्पलचं ऑल गुड.
सो हे होते चिकूचे दोन शब्द. आता राहिलेल्या अजून एक आपले सहयोगी मित्र आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया की त्यांना इथे येऊन कसं वाटलंय आणि ते पुन्हा एकदा आपल्यासोबत येणार का. तर स्टे ट्यून गाईस. चलो तर अब हम मिलते हैं फिर से एक बार. Let's go. बघूया ही ट्रेकिंग दहा मिनिटाची आहे की अजून जास्त. अजूनपर्यंत तरी तीन मिनिटं झालेली आहेत. आणि बघूया, पाण्याचा आवाज जो आहे तो आपल्याला आला आहे. समोर आपल्याला waterfall पण दिसतोय. बघूया किती मिनिटं लागतात अजून. हाव मजा बघा. सो मित्रांनो मित्रांनो हा बघा तुमच्यासमोर आहे Zenith waterfall. Let's go. इथे सुद्धा मका मॅगीची सोय आहे. नंतर आपण जे आहे ते येऊन टेस्ट करूया. आणि जवळ आहे मित्रांनो, जास्त काही लांब नाही आहे. भूषण कदम.
हा रस्ता बघून ते आठवलेला आहे देवकुंड waterfall.
झेनिथ waterfall म्हणजे निसर्गाची एक भेटच आहे. मोठ्या डोंगरातून कोसळणारं पाणी, आजूबाजूचं हिरवगार परिसर आणि थोड्या थंड वाऱ्याची फील काय भारी आहे. झेनिथ म्हणजेच शिखर आणि खरंच हा धबधबा पाहताना वाटतं आपण निसर्गाच्या शिखरशी संवाद करतोय. पावसात झेनिथ waterfall पूर्ण ताकदीने वाहतो. डोंगरामधून कोसळणारं पाणी, बाजूचे धुके, पायथ्याशी उभा राहून जाणवणारी त्याची ऊर्जा, हे सगळं तुमच्या मनात एक शांती आणि एक वेगळीच ऊर्जा निर्माण करते. कधी कधी इथे इंद्रधनुष्य सुद्धा दिसतं. हा धबधबा जितका सुंदर तितकाच ताकदवान आहे. पाण्याचा प्रवाह इतका आहे की तो साधारणपणे तुम्हाला वाहून घेऊन जाईल. योग्य शूज, रेनकोट आणि पाण्याची बाटली इथे येताना घेऊन या. झेनिथ waterfall हे एक फक्त ठिकाण नाही, तो एक अनुभव आहे निसर्गाशी, स्वतःशी आणि शांततेशी. जर तुम्ही खरंच मनाने थकला असाल तर एकदा इथे या. न बोलता फक्त ऐका आणि निसर्ग तुमच्याशी काय बोलतोय ते अनुभव घ्या. चला तर मग या पाण्याचा अनुभव आपण सुद्धा घेऊया आणि या waterfall मध्ये मजा करूया.
मित्रांनो, आता जे आहे ते आम्ही पाण्यामध्ये जातोय. पाण्याची गहराई तुम्हाला दिसत असेल, काय खोल तर नाहीये, पण तरी सुद्धा आम्ही जातो पाण्यामध्ये आणि तुम्हाला अनुभव सांगतो. सो मित्रांनो, आता बघितलं आपण झेनिथ waterfall, अत्यंत सुंदर होता, मजा आली. लोक होती, गर्दी होती थोडी, पण पाणी अतिशय थंड आणि waterfall मध्ये पोहण्यात उड्या वगैरे मारायला खूप मजा आली. मध्ये मध्ये पाऊस होता आणि चार्जिंग पण आपली पूर्ण संपलेली, थोडीशी चार्जिंग राहिले आणि ती आता यूज करत आहे. तीन टक्के पॉवर बँक लावलेले, पण काय पॉवर बँकने चार्जिंग होत नाहीये. तर मजा आली या waterfall ला. चला, असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला फॉलो करा. Okay, bye bye.